सर, मेट्रोच्या फेज टू चे तुम्ही रीच वन, टू, थ्री, फोर ची जी माहिती दिली, स्टेशन वाईज, किलोमीटर वाईज ती.
हिंदी में.
अ, नमस्कार. नागपूर में मेट्रो का नमस्कार. अ, नागपूर शहरामध्ये महामेट्रोच्या वतीनं नागपूर मेट्रोचं संचलन करण्यात येतं. त्याचा पहिल्या टप्प्याचं संचलन आता आपण एक वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी करतो आहोत आणि फेज टू हे देखील आता आपलं जोरात अंमलबजावणी सुरू झालेली आहे. नागपूर मेट्रोच्या फेज टूची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये साधारणतः चव्वेचाळीस किलोमीटर लांबीचा हा प्रकल्प असून त्याच्यामध्ये बत्तीस स्टेशनची निर्मिती होणार आहे. चार स्टेशन्सचे रूट्स त्याच्यामध्ये आहेत. आत्ता फेज वनमध्ये चालू असलेल्या चारही स्ट्रेचेसला पुढे एक्सटेंड करण्याचा प्रस्ताव याच्यामध्ये आहे. जो रीच वन आहे त्याच्यामध्ये खापरीपासून बुटीबोरीपर्यंत साधारणतः अठरा किलोमीटर लांबीचा हा स्ट्रेच असून त्याच्यामध्ये दोन ॲट ग्रेड स्टेशन्स आहेत आणि जवळपास आठ ही एलिव्हेटेड स्टेशन्स आहेत. ऑटोमोटिव्ह चौकापासून कनान ब्रिजपर्यंत हा जो स्ट्रेच आहे तो तेरा किलोमीटरचा एलिव्हेटेड स्ट्रेच असून त्याच्यामध्ये बारा स्टेशन्स निर्माण करण्यात येणार आहेत. लोकमान्य नगरपासून हिंगणापर्यंतचा जो तिसरा स्ट्रेच आहे रीच थ्री, त्याचं सात स्टेशन्स असून त्याच्यामध्ये सहा पॉईंट सत्तर किलोमीटर लांबीचा एलिव्हेटेड ट्रॅक आहे. आणि रीच फोर म्हणजे प्रजापती नगर स्टेशनपासून ट्रान्सपोर्ट नगरपर्यंत ज्याच्यामध्ये तीन स्टेशन्स असून पाच पॉईंट साठ किलोमीटर लांबीचा हा स्ट्रेच आहे. असा एकूण चव्वेचाळीस किलोमीटर लांबीचा फेज टू प्रकल्प आपण लॉन्च केलेला आहे. याच्यामध्ये पहिल्या टप्प्याचं निविदा प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली असून त्याची कामं देखील साईटवरती सुरू झालेली आहेत. पहिल्या आठ किलोमीटर लांबीच्या कामांची सुरुवात, ज्याच्यामध्ये साधारणतः दोन किलोमीटर लांबीचं दोन स्टेशन असलेलं ॲट ग्रेड डेव्हलपमेंट आणि जवळपास सहा किलोमीटर लांबीची सहा स्टेशन असलेली एलिव्हेटेड डेव्हलपमेंट कामठी रोडवरती याचं कामकाज सुरू झालेलं आहे. वेगानं याचं काम सुरू झालेलं असून पुढच्या दीड वर्षामध्ये याची अंमलबजावणी करण्याचा आमचा मनोदय आहे. यासाठी लागणारी जी सिस्टीमची टेंडर्स आहेत त्याची देखील पूर्तता करण्यात येत असून टेंडर्स सध्या सगळी लाईव्ह आहेत. ती अंतिम टप्प्यामध्ये टेंडरिंग प्रक्रिया आहे. पुढच्या वायडक्ट स्ट्रेचेस आणि स्टेशनच्या कॉन्ट्रॅक्टसाठीची देखील टेंडर अंतिम टप्प्यात असून त्याची फायनान्शियल ओपनिंग स्टेजमध्ये ती आहेत आणि पुढील काही महिन्यातच हे निविदा पूर्ण करून उर्वरित कामं देखील लवकरच सुरू होतील.
यासोबतच पहिला टप्पा जो आपण आता सध्या कार्यान्वित केलेला आहे, मला सांगायला आनंद होतो की जवळपास एक लाखाची रायडरशिप आज पहिल्या टप्प्यानं अचीव केलेली आहे. गेल्या आठवड्याभर ऑगस्ट लागल्यापासून साधारणतः नित्यनेमानं पंच्याण्णव हजारच्या वर आज रायडरशिप आपल्या इकडे असून जवळपास साडेतीन कोटी ते पावणे चार कोटी इतकं आपलं आज मासिक उत्पन्न झालेलं आहे. वेगवेगळ्या स्वरूपामध्ये लास्ट माईल कनेक्टिव्हिटीचे option, feeder routes, share auto, e auto, e scooter यांच्या माध्यमातून आपण नागरिकांना आता उपलब्ध करून द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि ना नागपूर म्युनिसिपल ट्रान्सपोर्टच्या मदतीनं आपण अधिकाधिक फीडर सर्व्हिसेस सुरू करण्यावरती आता भर देत आहोत. यासोबतच नागरिकांना अशी विनंती करण्यात येते की नागरिकांनी शहरातले जे महत्त्वाचे जे स्थळं आहेत तिथे जाण्यासाठी मेट्रोचा वापर करून तिथे कसं पोचायचं याची हळूहळू माहिती करून घ्यावी, जेणेकरून आपल्याला आपल्या इप्सित स्थळी अधिक सेफ, अधिक किफायतशीर मार्गाने मेट्रोचा वापर करून प्रवास करता येईल.
फेज to जे आहे ते पूर्ण केव्हापर्यंत कंप्लीट करण्याचं आपण टार्गेट ठेवलेलं आहे आणि फेज टू कंप्लीट होईपर्यंत रायडरशिपचा काय अपेक्षा आहे टार्गेट?
Sir, ticketing
मेट्रोची जी फेज टू आहे, महामेट्रोचं काम आता आपण दोन हजार चोवीसमध्ये सुरू केलेलं आहे. याचा एकूण कालावधी साडेतीन वर्षाचा आहे. मात्र तीन वर्षामध्ये म्हणजे सत्तावीस सालापर्यंत हे काम पूर्ण करण्याचा आम्ही प्लान ठेवलेला आहे. टप्प्याटप्प्यानं अंमलबजावणी आपण करत जाऊ. रायडरशिप वाढवण्यासाठी आमचे लास्ट माईल कनेक्टिव्हिटी इम्प्रूव्ह करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, पण पुढील वर्षामध्ये दोन लाखापर्यंत रायडरशिप नेण्यासाठी महामेट्रोचा प्रयत्न राहील.
सर, सेकंड फेज का काम शुरू है, लेकिन आने वाले दस सालों में कौन से और रूटों की जरूरत होगी, उसके लिए स्टडी किए जाने की जानकारी है मराठी.
नागपूर शहरामध्ये आता मेट्रो आलेली आहे आणि त्यामुळे मेट्रोचा विस्तार याच्यानंतर देखील होत राहणार आहे. सध्या फेज टू जरी चालू झालेला असला तरी भविष्यामध्ये वाढती लोकसंख्या, शहराचा वाढता विस्तार आणि नागरिकांची पब्लिक ट्रान्सपोर्टच्या प्रती असलेली, सस्टेनेबल ट्रान्सपोर्टच्या प्रती असलेली गरज लक्षात घेता सन्माननीय लोकप्रतिनिधी आणि सर्व संस्था यांचा विचारात घेऊन कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लान अपडेट करण्याचं काम महामेट्रोच्या वतीनं करण्यात येत आहे. याच्यामध्ये भविष्यामध्ये कुठले कुठले रस्ते महामेट्रो साठी किंवा मेट्रोसाठी लागतील, कुठले अन्य पर्यायी ट्रान्सपोर्टचे मार्ग आपल्याला वापरावे लागतील याचा अभ्यास हे कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लानच्या माध्यमातून करण्यात येत असून साधारणतः नोव्हेंबरपर्यंत हा कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लान तयार करण्यात येईल.
एडवांस टिकटिंग के लिए जो ऐप है, व्हाट्सएप है, उसमें क्या क्या?